हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये मी तुमच्यासाठी हे सुंदर असं बेबी बूट घेऊन आलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी बिगिनर जरी असाल तरी तुम्ही हे सुंदर बूट विणू शकाल आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये विणू शकता. मी माझ्या मुलीच्या मॅचिंग ड्रेसवर विणलेला आहे. तर हा कलर माझ्याकडे थोडासाच होता म्हणून मी खाली शिवण्यासाठी गुलाबी कलर वापरलेला आहे. तर माझ्या मुलीच्या फ्रॉकवर ह्या दोन्ही कलरचे फुलं आहेत, तर त्याच्यावर मॅचिंग मी हा बूट बनवलेला आहे. तर पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. तर याच्यामध्ये मी तात्पुरता कॉटन घातलेला आहे, नंतर मी पायात घालून देखील दाखवणार आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट विणायला होतो. तर मैत्रिणींनो, त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे पाहू शकता, सर्वात अगोदर मी या पद्धतीने एक पट्टी विणून घेतलेली आहे. तर मी नंतर सांगणारच आहे ही पट्टी कशी विणायची आहे. तर इथे मी माझ्या 1.5 वर्षाच्या मुलीसाठी बनवलेला आहे आणि तिला व्यवस्थित हा बूट येत आहे. तर तुम्हाला माप घ्यायचा असेल तर इथे पाहू शकता, या पद्धतीने जर बाळाचा पाय असेल तर आपण साखळी विणून त्याचा असं माप घेणार आहोत. तर इथे मी धाग्याने सांगते, साखळ्या विणायच्या आणि या पद्धतीने जर घट्ट जर पायाला येत असतील तर या पद्धतीने इथपर्यंतच आपल्याला साखळ्या विणून घ्यायच्या आहेत, अशा इथपर्यंत. तर मी टोटल ह्या 33 साखळ्या विणलेल्या आहेत आणि 33 साखळ्यावर 33 खांब घातलेले आहेत. आणि जर तुमचं बाळ हेल्दी असेल किंवा छोटं मोठं असेल, 6 महिन्याचं, 1 वर्षाचं, 1.5 वर्षाचं, तर तुम्ही त्या पद्धतीने बनवू शकता डायरेक्ट माप घेऊन. तर सर्वात अगोदर या पद्धतीने आपल्याला साखळ्या विणून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी एक 8 ते 10 साखळ्या विणून घेते. तर या पद्धतीने साखळ्या विणून घ्यायच्या आणि साखळ्या विणल्यानंतर सर्वात शेवटी काय करायचं, आपल्याला 3 साखळ्या आणखीन ॲड करायच्या आणि या शेवटच्या चौथ्या साखळीवर आपल्याला खांब विणायला सुरुवात करायची आहे या पद्धतीने. तर प्रत्येक खांब या पद्धतीनेच आपल्याला विणून घ्यायचा आहे, खांबावर खांब, सॉरी प्रत्येक साखळीवर खांब.
आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की हे बूट बनवा, खूप गारवा देणारे असतात लहान मुलांच्या पायाला. दिवसभरसुद्धा घालून ठेवू शकता किंवा रात्रीसुद्धा तुम्ही घालून ठेवू शकता. थंडीच्या दिवसामध्ये तर खूपच छान आहेत हे बूट. आणि मार्केटमध्ये जर घ्यायला गेलं तर आपल्या आवडीच्या कलरमध्ये आपल्याला हे बूट मिळत नाहीत, त्याच्यामुळे ज्या कलरचे ड्रेस असतील आपल्या ड्रेसवर वगैरे मॅचिंग बनवता येतात आणि बनवायला तितकेच सोपे आहेत. तर इथे मी एक लाईन कंप्लीट केलेली आहे. परत आपल्याला काय करायचं आहे, 3 साखळ्या घेऊन वापस जायचं आहे आणि वापस इथपर्यंत विणत यायचं आहे. परत 3 साखळ्या घेऊन वापस इथपर्यंत विणत जायचं आहे. अशाच आपल्याला एवढ्या लाईन विणून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 1 2 3 4 5 6 7 लाईन विणून घेतलेल्या आहेत आणि 2 कलरमध्ये घेतलेल्या आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 3 कलरमध्ये सुद्धा बनवू शकता किंवा एका कलरमध्ये सुद्धा बनवू शकता. तर 7 लाईन इथपर्यंत बनवून घ्यायच्या आणि नंतर आपण शिवायचं कसं हे पाहूयात. तर या पद्धतीने पट्टी विणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही पट्टी अशी उलटी दुमतून घ्यायची आहे आणि दुमतून घेतल्यानंतर शिवण्यासाठी आपल्याला एक सुई लागणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथून इथपर्यंत आणि इथून इथपर्यंत शिवत यायचं आहे. तर या पद्धतीने समोरासमोरील टाक्यावर टाके घालायचे. हवं तर सेम ह्याच कलरने देखील तुम्ही शिवून घेऊ शकता. तर माझा हा कलर संपलेला आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं विदाऊट कलरने शिवून घेणार आहे. प्रत्येक खांबावर आपल्याला एक एक टाका द्यायचा आहे.
त्याच्यानंतर कॉर्नरवर आल्यावर आपल्याला एकाच जागी 2-3 टाके द्यायचे आहेत आणि या पद्धतीने टाक्यामध्येच आपल्याला गाठ टाकायची आहे. इथे पाहू शकता मी टाकली त्याच पद्धतीने 2 वेळेस आपल्याला गाठ टाकून घ्यायची आहे आणि सिक्युअर करून घ्यायचं. आता सेम याच पद्धतीने प्रत्येक टाक्यावर टाका टाकत टाकत आपल्याला इथपर्यंत शिवत यायचं आहे. तर मी इथपर्यंत शिवून घेते. तर इथे पाहू शकता मी इथपर्यंत शिवून घेतलेला आहे आणि नंतर इथे 2 गाठी टाकून धागा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे पूर्ण सोयीचं करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि सोयीचं केल्यानंतर आपल्याला बुटाचा शेप देण्यासाठी काय करायचं आहे, इकडून 1 2 3 4 ह्या चौथ्या खांबापासून आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने फक्त सुई ओवून घ्यायची आहे. प्रत्येक खांबातून सुई ओवून घ्यायची आहे आणि परत इथून इकडच्या 4 खांबापर्यंत सुद्धा सुई ओवून घ्यायची आहे. सुई ओवून घेतल्यानंतर मी काढून देखील घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने एक गाठ मारायची आहे, एकदम घट्ट गाठ मारायची आहे. तर हे पाहू शकता आपला बूट तयार झालेला आहे. आता याच्यावर आपण बो लावणार आहोत या पद्धतीने. तर हा बो कसा विणायचा हे आपण आता पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर एक मॅजिक रिंग विणायची आहे आणि एक मॅजिक रिंग विणल्यानंतर या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला 4 खांब विणायचे आहेत, सॉरी 4 साखळ्या विणायच्या आहेत. आणि 4 साखळ्या विणल्यानंतर सुईवर 2 वेळेस वेढा टाकायचा आणि ह्या मॅजिक रिंगमधून एक वेळेस काढायचा. आणि आता आपल्याला काय करायचं, 3 वेळेस दोनातून एक दोनातून एक करून काढायचं, म्हणजे हा आपला झाला ट्रिपल क्रोशा. तर असे 3 ट्रिपल क्रोशे विणायचे, 2 आणि हे झाला तिसरा. 3 ट्रिपल क्रोशे विणल्यानंतर परत 1 2 3 4, 4 साखळ्या विणायच्या आणि आता आपल्याला इथे स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
आता परत या मॅजिक रिंगमध्येच आपल्याला काय करायचं आहे, 1 2 3 4, 4 साखळ्या घ्यायच्या, परत 3 ट्रिपल क्रोशा विणायचे, 1 2 आणि हे 3, 3 ट्रिपल क्रोशा विणल्यानंतर परत 4 साखळ्या आणि परत मॅजिक रिंगमध्येच आपल्याला काय करायचं आहे, स्लिप स्टिच करायचं. आता ही जी मॅजिक रिंग आहे ही आपल्याला घट्ट ओढून घ्यायची आहे. या पद्धतीने पाहू शकता हा आपला बो तयार झालेला आहे. आता एक साखळी घेऊन हा धागा थोडासा दूरवर कट करून घ्यायचा आणि दूरवर कट करून घेतल्यानंतर हे दोन्ही धागे या पद्धतीने मध्ये गुंडाळून घ्यायचे आणि एक सिंपल गाठ मारून घ्यायची. या पद्धतीने घट्ट मारायची. हा आपला बो तयार झालेला आहे. आता हा बो याच्यामध्ये असंच आपल्याला अटॅच करून घ्यायचा आहे. आतल्या साईडनी गाठ टाकून घ्यायची आहे. तर हे पाहू शकता या पद्धतीने आपला बेबी बूट तयार झालेला आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला जर असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.